नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं एस टी आय होण्याचं आणि एस टी आय होण्यासाठी आपल्याला काय पात्रता आवश्यक आहे किंवा शैक्षणिक अर्हता काय असली पाहिजेत, वयोमर्यादा काय असली पाहिजेत, नंतर पेपर पॅटर्न कसा असणार आहे, सिलेबस काय असणार नेमका, ओके, आणि त्यानंतर पगार पेमेंट किती असणार आहे आणि प्रमोशन कसं होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या आजच्या सेशनमध्ये किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आप-, माहिती आवडल्यास मित्रांना सुद्धा शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो बघा, सगळ्यात पहिले आपण बघतोय, सगळ्यात पहिले आपल्याला बघायचंय बघा वयोमर्यादा व पात्रता काय असेल. आता याच्यामध्ये तुम्ही एज जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तर जे ओपन कॅटेगरी आहे त्यांचं अठरा ते अडतीस आहे आणि जे ओपन कॅटेगरीमध्ये आहे आणि जे कॅटेगरीमध्ये आहे, ओके, कॅटेगरीमध्ये जे आहेत त्यांचं अठरा ते फोर्टी थ्री आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता अठरा वर्ष म्हणजे कमीत कमी अठरा म्हणजे बारावी पास चालेल का नाही, हे लक्षात ठेवायचं नाही. तर किमान दिलेलं त्यांनी, किमान म्हणजे eighteen to thirty eight open category, आणि जे कॅटेगरी अदर कॅटेगरीमध्ये असेल, जे ओपनमध्ये असेल तर ते अठरा ते अडतीस आणि कॅटेगरीमध्ये जे असेल S C S T O B C वगैरे तर ते अठरा ते त्रेचाळीस, हे लक्षात ठेवायचं. पाच वर्ष त्यांना काय असेल शिथिलता असेल, हे लक्षात ठेवायचं. हे झालं एजबद्दल. ओके, त्यानंतर बघा तुम्ही जर बघितलं सर पात्रता काय असावी, बघा कोणत्याही, माझ्या बोलण्यात लक्ष ठेवा, काय म्हणतो मी बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे तुमचं बघा बारावी पास नाही पाहिजे ना, काही काही विद्यार्थी म्हणतात सर बारावी पास नाही, कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्याही, अ, शाखेमध्ये झालं असेल, त्यामध्ये बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, अ, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल फील्ड असेल, बी फार्मसी असेल, बॅचलर डिग्री म्हणतो मी, ओके, बॅचलर ऑफ डिग्री म्हणजे बी तुम्हाला, अ, अ, ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, कोणत्या पण याच्यात तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असावं आणि मग कोणत्याही शाखेचं असेल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. पुढचं बघा, हे झालं दोन गोष्टी. नेक्स्ट बघा काय बघायचं आपल्याला, परीक्षा योजना कशी असते. तर परीक्षा ही पूर्वपरीक्षा ही तुम्ही बघताय, तर आता पूर्वी होत होतं गट ब आणि क-, आता गट ब ही सेपरेट होते. गट ब हे जे एस टी आय पद आहे हे गट ब मध्ये ते एम पी सीच्या, हे लक्षात ठेवायचं. पूर्वपरीक्षा ही कॉमन असते, अ, त्यामध्ये एस टी आय असेल, ए एस ओ असेल, तर त्यांची जी एस पी एस आय असेल यांची पूर्वपरीक्षा ही काय असते, कॉमन असते, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, कंबाईन ग्रुप बी. ओके, यामध्ये पूर्वपरीक्षेमध्ये एकूण क्वेश्चन असतात मित्रांनो, प्रश्नसंख्या असते शंभर, एकूण गुण असतात शंभर, म्हणजे एका मार्कासाठी एक क्वेश्चन, एका मार्कासाठी एक क्वेश्चन. आणि इथं निगेटिव्ह मार्किंग असेल वन फोर्थ, निगेटिव्ह मार्किंग काय असेल वन फोर्थ, निगेटिव्ह मार्किंग काय असेल वन फोर्थ, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस म्हणा किंवा वन फोर्थ, चारास एक.
येस, ते लक्षात ठेवायचं. पेपर माध्यम असेल मराठी आणि इंग्लिश, बायलँग्वेजमध्ये पेपर असतो आपला. दर्जा पदवी दर्जाचा असतो ग्रॅज्युएशन डिग्री लेवलचा. नंतर परीक्षेचा कालावधी एक तास असतो आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. बहुपर्यायी म्हणजे काय असेल, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असेल आपले. ठीक आहे, तर यामध्ये लक्षात ठेवायचं तुम्हाला की हा जो पेपर असतो हा तुम्हाला टोटल शंभर गुणांचा असतो, टोटल शंभर प्रश्न असतात. ठीक आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्ही सिक्स्टी प्लस म्हणजे सेफ स्कोर म्हणता येईल आपल्याला, सिक्स्टीच्या अबोव सिक्स्टी फाय. आता बघा तुम्ही बऱ्याचसा तुम्ही मागचा बघताय दोन हजार तेवीस चोवीस नुसार तर सिक्स्टी टू सिक्स्टी वन असा कट ऑफ एस टी आयचा लागायला बघ आपल्याला बघायला भेटतोय. जागा कमी असेल तर कट ऑफ हा जास्त जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यामुळे कॉम्पिटिशन जास्त असल्यामुळे तुम्हाला सिक्स्टी फाय टार्गेटच ठेवून अभ्यास करायचा. सेफ स्कोर तुमचा जर सिक्स्टी फाय प्लस वगैरे असेल तुम्ही एस टी आय पूर्व परीक्षामध्ये ती क्लिअर करू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता ते त्या याच्यानुसार जागेनुसार कमी जास्त लागतो. ठीक आहे, पुढे बघा यामध्ये पूर्वपरीक्षेमध्ये एकूण विषय किती असतात, तर पूर्वपरीक्षेमध्ये एकूण विषय असतात मित्रांनो इतिहास म्हणजे एकूण इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, विज्ञान आणि गणित आणि बुद्धिमत्ता. हा पॅटर्न फिक्स आहे, यामध्ये थोडंफार कमी जास्त होतो, पण हा पॅटर्न जो मॅथ्सचा आपला हा ट्वेंटी क्वेश्चन असतात म्हणजे असतात. अंकगणिताचे दहा ते अकरा क्वेश्चन असतात, नऊ ते दहा बुद्धिमत्ताचे असतात. समजा नऊ बुद्धिमत्ताचे असेल तर अकरा अंकगणिताचे असतात, हे लक्षात ठेवायचे. यामध्ये तुम्ही बघताय इतिहास टोटल दहा प्रश्न असतात, नंतर भूगोल दहा प्रश्न असतात, अर्थशास्त्र पंधरा प्रश्न असतात, राज्यशास्त्रावर पं पंधरा असतात, चालू घडामोडी पंधरा असतात, विज्ञान पंधरा असतात. पण आता आपण जर बघितलं समजा पॅटर्ननुसार आता मागच्या, तर तुम्हाला विज्ञानवर जास्त क्वेश्चन बघायला भेटेल, पॉलिटीवर कमी बघायला भेटेल, हे लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये कमी जास्त होत असतं. ओके, थोडंफार सिक्वेन्स हा कमी जास्त होतो प्रश्नांचा, काही ठिकाणी बारा भेटतात, काही ठिकाणी पंधरा भेटतात आपल्याला, है ना. पण मॅथ्स आणि रिझनिंगचा हा जो आहे हा पोर्शन फिक्स आहे, ट्वेंटी क्वेश्चन पूर्वपरीक्षेसाठी. ओके, तर म्हणजे एकूण शंभर क्वेश्चन शंभर गुणांसाठी. ओके, हे लक्षात ठेवायचं. हे टोटल सब्जेक्ट आहेत. याची बुकलिस्ट काय असेल हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. ठीक आहे, पूर्वपरीक्षेसाठी. पण आपण आज सध्या फक्त माहिती बघतो की बा एस टी I व्हायचं असेल तर आपल्याला काय काय गोष्टी करावं लागेल. एस टी I होण्यासाठी आपल्याला दोन टोटल आपल्याला बघितलं असेल तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. नंबर एक म्हणजे पूर्वपरीक्षा असते, पेपर पद्धतीची परीक्षा स्वरूप जे असेल किंवा निवड प्रक्रिया जी असेल तर ते दोन असते, एक पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा. याला इंटरव्ह्यू नसतो, याला मुलाखत नसते. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, यामध्ये बघा पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन असे मुख्य परीक्षेसाठी असतात. मुख्य परीक्षेसाठी कोणत्या परीक्षेसाठी? मुख्य परीक्षेसाठी. ओके, मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला काय असतं, टोटल चारशे गुणांचा पेपर असतो मुलांना. म्हणजे टोटल चारशे गुणांचा म्हणजे पन्नास क्वेश्चन इंग्लिश शंभर गुणांसाठी, पन्नास क्वेश्चन मराठी शंभर गुणांसाठी. पेपर एक मध्ये मराठी आणि इंग्रजी व्याकरण, शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी. पेपर दोन म्हणजे जी एस, त्यामध्ये जो पेपर आपला जो पूर्वपरीक्षा होती त्या पूर्वपरीक्षेमध्ये जे विषय तुम्हाला सब्जेक्ट होते ते सगळे तुम्हाला मुख्य परीक्षेला असतात पेपर टू मध्ये. ओके, आणि मॅथ्स रिझनिंग सुद्धा असतं, म्हणजे तुमचा बराचसा पाठ पूर्वपरीक्षेचा बराचसा पाठ हा मेन्समध्ये सुद्धा तुम्हाला रिपीट होतो. त्यामुळे तुम्ही पूर्वपरीक्षा जर प्रामाणिकपणे व्यवस्थित केली, चांगला परफेक्ट केली, तर तुम्हाला मुख्य परीक्षेला जास्त लोड घ्यायचं काम नाही पडत, हे लक्षात ठेवायचं, कारण बरेचसे तुम्हाला कन्सेप्ट किंवा टॉपिक तेच असतात मुख्य परीक्षेला. ठीक आहे, यामध्ये बघा मराठी जी असेल आपला पेपर क्रमांक एक जो असेल किंवा मराठी प्रश्नसंख्या पन्नास असते. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर एकूण गुण शंभर असतात. दर्जा हा बारावीचा असतो, बारावीचा म्हणजे बारावी पास नाही म्हणते, दर्जा म्हणजे त्या लेवलचे प्रश्न असतात. माध्यम हे मराठी असतं, मराठी ग्रामर म्हणजे मराठीच असतं. आणि कालावधी हा एक तास असतो पेपर एक. पेपर दोनला सुद्धा पन्नास प्रश्न, शंभर गुण, पदवी इंग्रजी तास एक अवर्स, ओके, म्हणजे एक एक तास एक तास असं. ओके, आणि दोन्ही पण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे तुम्हाला एम सी क्यू टाईपमध्ये क्वेश्चन असतो, ऑब्जेक्टिव्ह. ओके, यामध्ये पॅसेज सुद्धा असतो, उतारा सुद्धा असतो, त्यावर सुद्धा क्वेश्चन विचारलेले असतात, पाच क्वेश्चन. ओके, ते मराठीमध्येच असते, पन्नास क्वेश्चन आहे मराठीचे, पन्नास इंग्लिशचे. एक प्रश्न हा दोन गुणांसाठी, इथं पण वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असेल. ठीक आहे, पुढे बघा पेपर क्रमांक दोन. पेपर क्रमांक दोन मध्ये सामान्य अध्ययन म्हणजे त्यामध्ये मराठी सॉरी इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र असेल, तर हे गोष्टी सामान्य अध्ययनमध्ये येणार. नंतर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे मॅथ्स रिझनिंग सुद्धा तुम्हाला असेल. टोटल शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी. दर्जा हा पदवी लेवलचा असतो. पेपर लँग्वेज असते मराठी व इंग्लिश आणि एक तास इथं म्हणलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आपलं. ठीक आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ओके, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे, तर हा पेपर पॅटर्न असेल. ठीक आहे, यामध्ये जर तुम्ही चेक केलं तर काय काय असेल सर मुख्य परीक्षेला, तर इतिहासवर दहा क्वेश्चन असतात, भूगोलवरती दहा असतात, इकॉनॉमिक्सवर दहा क्वेश्चन असतात, राज्यशास्त्रावर पंधरा असतात, चालू घडामोडी पंधरा असतात. ठीक आहे, विज्ञानवर पंधरा असतात. ओके, अंकगणित बुद्धिमत्ता बावीस क्वेश्चन असतात आणि माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच त्यावर दोन ते तीन क्वेश्चन. पण याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, पेपरमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता एस टी आयचा पेपर म्हणलं की इकॉनॉमिक्स हे जास्त विचारलं जातं. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. पी एस असेल तर कायदे जास्त विचारले जातात, हे लक्षात ठेवायचं आहे. ए एस ओचा मुख्य पेपर असेल तर राज्यघटनेचं econo sorry politics politic sorry polity political science आपण ज्याला म्हणतो है ना, म्हणजे राज्यघटनेचं म्हणजे जो राज्यघटना आहे किंवा राज्यशास्त्र आपण ज्याला म्हणतो तो सब्जेक्टवर जास्त क्वेश्चन असतात. ठीक आहे, कशामध्ये, ए एस ओमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटले की अर्थशास्त्रावर जास्त क्वेश्चन बघायला भेटतात कधी कधी, आपण लक्ष लक्षात ठेवायचे. पेपर पॅटर्न हाच तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, टोटल शंभर क्वेश्चन. त्यामध्ये मॅथ्स रिझनिंगचे बावीस क्वेश्चन हे फिक्स असतात, फिक्स म्हणजे फिक्सच असतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला.
त्यानंतर बघा कामाचे स्वरूप काय असेल, कामाचे स्वरूप काय असेल एस टी आयसाठी, तर कामाचे स्वरूप असणारे मित्रांनो कर कायदा अंमलबजावणी, हे एखादा कर वगैरे काही टॅक्स वगैरे त्याच्यावर म्हणजे अंमलात आणला असेल किंवा हे केलं असेल त्याची अंमलबजावणी करणे हे काम असतं एस टी आयचं. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यानंतर व्यापाऱ्यांच्या नोंदी करून ठेवणे, किंवा व्यापारी वगैरे असेल त्यांच्या नोंदी वगैरे करून ठेवणे हे काम एस टी आयचं असतं. कर चुकवेगिरी, जे विद्या जे लोकां म्हणजे जे कोणी असेल किंवा जे काही कोणी कर टॅक्स भरत नसेल किंवा कर चुकवत असेल तर त्यांच्यावर कारवाई करणे, ओके, किंवा त्यांच्याबद्दल पत्रव्यवहार करणे काही असेल तर, ओके. कर भरणा नोटीस पाठवणे, जर कोणी कर भरला नसेल, कोणी टॅक्सच भरला नसेल बरेचसे दिवस झाले, कोणी किंवा टॅक्स लपवला असेल त्याला कर चुकवेगिरीमध्ये म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. तर कर भरणा नोटीस पाठवणे आणि मालमत्ता जप्त करणे, ओके, आपण ज्याला म्हणतो काही प्रॉब्लेम झाला असेल किंवा कोणी कर भरला असेल किंवा काही अडचणी असेल, म्हणजे ते आपण बघतो की त्या त्या दरम्यान त्या त्या डिपार्टमेंटचं हे काम असतं. टॅक्सबद्दल जर असेल तर टॅक्सच्या सगळ्या गोष्टी या एस टी आय करत असतात, ते लक्षात ठेवायचं आपल्याला. तर ह्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. त्यानंतर बघा प्रमोशन कसं होतं एस टी आयचं, तर प्रमोशनमध्ये आपण बघतोय की राज्य कर निरीक्षक, पहिले आपण बघतो की विक्री कर होतं, आता राज्य कर केलेलं आहे, ओके, StateTaxInspector आपण ज्याला म्हणतो, राज्य कर निरीक्षक, राज्य कर अधिकारी गट ब, ओके, त्यानंतर राज्य कर उपायुक्त गट अ आणि सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ, या याच्यामध्ये तुमचं प्रमोशन होतं तुम्ही जर एस टी आय म्हणून लागला तर. त्यामध्ये पण असतं की कमी वयात लागलं तर लवकर प्रमोशन, म्हणजे वरची बॉ थोडंसं लवकर प्रमोशन म्हणजे प्रमोशनचं ते त्यांनी ठरवलं असतं जे काय असेल ते, डिपार्टमेंटल एक्झामसुद्धा काही ठिकाणी होत असतात, ठीक आहे. पण लवकर लागलं की प्रमोशन हे थोडंसं म्हणजे तुम्हाला शेवटचं जे आहे लवकर म्हणजे मिळतं, ते लक्षात ठेवा. उशिरा लागलं तर ते प्रमोशन काय होतं की काही विद्यार्थी म्हणतात सर मग मी हे लागलो तुम्हाला हे फिक्सच भेटेल का, तसं नसतं ते तुमचं की डिपेंड तुम्ही केव्हा कोण किती म्हणजे प्रिपरेशन करून तुमचं वय किती असणार आहे ते मॅटर पण करतं त्या ठिकाणी, हे लक्षात ठेवायचं. ओके, हां, नाही तर कोणी पस्तीस अडतीस वर्ष लागलं त्यांनी म्हणावं मला सर सहाय्यक राज्य कर आयुक्त गट व्हायचं पण मला एस टी तसं नसतं. तो विद्यार्थी बावीस तेवीस वर्ष लागला तो अपेक्षा करू शकतो, म्हणजे तो तिथपर्यंत जाऊ शकतो बुवा, असं म्हणणं आहे. त्यासाठी काम पण चांगलं पाहिजे, प्रॉप प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्या, ठीक आहे. तर हे प्रमोशन असतं. तर ह्या गोष्टी आपण एस टी आयबद्दल बघितलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर एस टी आय व्हायचं असेल तर आता यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर यामध्ये मुख्य परीक्षेमध्ये तुम्हा तुमचा स्कोर जर मुख्य परीक्षेमध्ये तुमचा स्कोर जर मित्रांनो लक्ष द्या, मुख्य परीक्षेमध्ये तुमचा स्कोर हा चारशे पैकी चारशे पैकी समजा सांगतो तुम्हाला दोनशे ऐंशीच्या प्लस असेल है ना, दोनशे ऐंशी प्लस किंवा two fifty to thirty three hundred या दरम्यान जर स्कोर आला तुमचा, किंवा म्हणजे ते डिपेंड्स ऑन वेकन्सी किती, ओके, तर तुम्ही म्हणजे मुख्य परीक्षा समजा क्रॅक करू शकता जर तीनशेच्या आसपास तुमचा अराउंड स्कोर असेल तर, है ना, दोनशे पंच्याहत्तर दोनशे ऐंशी या दरम्यान स्कोर असेल तर. तर आपण मागचा मेन्सचा कटऑफ बघतो त्या आम्ही सांगतो तुम्हाला. ठीक आहे. तसंच कधी कधी काय असतं, लेवल सोपी असते, कधी हार्ड असते, त्यामुळं कटऑफ हा कमी जास्त होऊ शकतो, हे पण आपल्याला लक्षात लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तयारी करायची आपल्याला. तुम्हाला सगळं सम समजलं असेल मी काय म्हणतो तर, की आपल्याला पूर्वपरीक्षा असते, टोटल शंभर गुणांचा पेपर असतो, शंभर क्वेश्चन असतात, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते, हे लक्षात ठेवायचं. दोन्ही पेपरला पण, पूर्वला आणि मुख्यला. बारावी पास चालत नाही, हे लक्षात ठेवायचं. एनी ग्रॅज्युएशन, कोणतीही शाखेची पदवी. ओके. आणि पेमेंट जे असेल, वेतन वेतन जे असेल, हा एक पॉईंट आला आपला. वेतन जे असेल एस टी आयचं हे तुम्हाला फिफ्टी म्हणजे सर्व टॅक्स वगैरे डिडक्ट होऊन तुम्हाला फिफ्टी थाउजंड प्लस म्हणजे पन्नास हजारापेक्षा जास्तच मिळतं, एकावन्न बावन्न हजार रुपये पेमेंट हे इन हँड पडत असतं, हे लक्षात ठेवायचं नेट. ओके. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या. ज्या विद्यार्थ्यांचं एस टी I व्हायचं स्वप्न असेल त्यांनी आतापासून अभ्यासाला लागायचं आहे. जागा आपण बघतो दोनशे, अडीचशे, शंभर, पन्नास अशा जागा असतात. ओके. तर पुढच्या वर्षी आपली दोन हजार सव्वीसमध्ये जाहिरात जून जुलैमध्ये एक्झाम आहे एक्सपेक्टेड, म्हणजे जाहिरात ही फेब्रुवारी मार्चमध्ये येईल. त्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करायचा. जे नवीन विद्यार्थी असेल त्यांना किंवा जे विद्यार्थी शेवटच्या वर्षाला असेल आता ते सुद्धा तयारी करू शकतात, ते सुद्धा एक्झाम देऊ शकतात. पण पण जर तुमचं तुम्ही शेवटच्या वर्षाला असाल आणि तुमचं पूर्व परीक्षा निघाली, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे मुख्य परीक्षा देताना, लक्षात ठेवायचं आपल्याला, ते पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके. तर अशा गोष्टी आहेत, तुम्ही एकदा व्यवस्थित अभ्यास करा, प्रॉपर एकदा व्यवस्थित समजून घ्या. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आपण यूट्यूबला सुद्धा मॅथ्स रिझनिंगचं पी वाय क्यू स्टार्ट करणार आहोत, बाकीच्या सब्जेक्टसुद्धा चालू करणार आहोत. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आणि आपलं ॲपसुद्धा आहे Santosh K Academy. ज्याला मॅथ्स रिझनिंग परफेक्ट करायचं आहे, बेसिक टॉडन्स प्रीला पण मॅथ्स रिझनिंग आणि मेन्सला पण आहे. टॉपिक हे सेम असतात, लेवल हे कमी जास्त असते. त्यांनी नक्कीच ॲप डाउनलोड करा Santosh K Academy, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं. भेटूया नेक्स्ट सेशनला. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.